नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि मंडळी, आम्ही जातोय मुंबईमध्ये.
Mumma.
आज सोमवार आहे, विशालची सुट्टी आहे आणि संध्याकाळ झाली आहे. खरं तर म्हटलं चला बाहेर थोडं जाऊन येऊ. जाणार आहोत हे पण थोड्या वेळात विशाल तुम्हाला सांगतील. पण हो, आम्ही चाललो आहोत मुंबईमध्ये, एवढं मी तुम्हाला आता क्लिअर करते. तर मग चला आमच्यासोबत तुम्ही पण.
तर मंडळी, आता आम्ही इथं मुलुंड स्टेशनला पोहोचलो आहे.
आणि गर्दी आहे थोडीशी,
खूप गर्दी आणि खूप गरम होते, तुम्ही पाहू शकता.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज
गरम खूप होते, खूप जास्त गरम होतंय. संध्याकाळची वेळ तरी गरम होतंय.
तर आता आम्ही खूप
आणि आता ट्रेन येईल,
टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
येईल आता ट्रेन.
गर्दी आहे पण ट्रेनला
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आएगी लोकल छह बजकर उनचास मिनट की मुंबई छत्रपती शिवाजी
ट्रेनला खूप गर्दी, कारण की फास्ट लोकल आहे, खूप गर्दी आहे. बोलतो मी तुमच्यासोबत.
स्लो आली.
महाराज टर्मिनस.
तर आम्ही कुर्ल्यामध्ये पोहोचलो आहोत आणि कुठे चाललो आहे ते तर पाऊस चालू झालाय कुर्ल्यामध्ये आल्यानंतर. जसं आम्ही उतरलो तसा पाऊस चालू झाला आहे ना विशाल?
आता मंडळी, तुम्हाला सांगितलं होतं मी कुठं जाणार आहे, तर तुम्हाला आता सांगतो. मी आलोय माझ्या मोठ्या आत्याच्या इथे, सुमन आत्या. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होती ती कमल आत्या होती, ती सर्वात लहान आत्या आहे. ही माझी सर्वात मोठी आत्या आहे. तर लहानपणी जेव्हा पण मला शाळेला सुट्टी लागायची तर मी हिच्याकडे द्यायचो. तेव्हा मला चहा चपाती हिच्या हाताची खायला खूप आवडायची. आत्ता पण आवडते, पण आता कसं की तिचं वय झालंय, तर ठीक आहे, मी समजू शकतो. ही सर्वात माझी मोठी आत्या आहे. मी लहानपणी हिच्याकडनं पूर्ण म्हणजे लहानपणापासून मोठा आत्तापर्यंत हिच्याकडेच झालोय. खूप छान वाटतं हिला भेटून, खूप छान वाटलं. आता खूप वर्षानंतर भेटलो हिला, तर खूप छान वाटलं मला हिला भेटून.
हा ना,
बरं वाटतं, पोरं आले माझ्याकडं.
हा ना, हा
लई दिवसाने आले. लई दिवस झालं तसं आलं नाही तर काय.
हो ना.
हा.
तसंच तुम्हाला माझी मोठ्या आत्या तुम्हाला दाखवले. हा माझ्या मोठ्या आत्याचा मुलगा, याचं नाव आहे छोट्या भाऊ. आम्ही लहानपणापासून छोट्या भाऊच बोलतो, पण याचं नाव आहे राजेश. <laughs> ही त्यांची वाईफ आश अश्विनी वहिनी, त्यांची वाईफ.
अश्विनी वहिनी. हम्म.
आणि त्यांचा मुलगा यश, यश पटाडे. <laughs> तर खूप वर्षानंतर इथं आलो, खूप बरं वाटलं.
हा.
खूप काही चेंजेस झाले, म्हणजे रस्ता वगैरे सगळं काय बदललं इकडं.
अच्छा दादा, तुम्ही काय बोलणार मग?
काय माझा भाऊ आनंद आहे, मला लय आनंद झाला माझा भाऊ आल्यापासून.
<laughs>
मी खूप खुश झालो.
परत बोल.
दिवसाने आला, मला खूप आनंद झाला.
अच्छा
तुम्ही सगळे फॅमिली आले, मला लय आनंद झाला.
अच्छा अच्छा, हा ना. हा ताई तुम्ही आणि आहेत माझ्या जाऊबाई. <laughs>
बोल काय.
मग
काय सगळे आले, खूप बरं, खूप दिवसांनी आले, खूप बरं वाटलं.
हो ना, हो
परत या परत. म्हणजे आणि आम्ही खूप राहायचा आग्रह केला, ते राहत नाही.
<laughs>
<laughs> त्यांना जायची काय जायची खूप काय झाली आहे.
हो, तेच ना. मग आत्या इकडे बसलेल्या आहेत.
आत्या खूप आनंदात आहे आज ना आत्या?
खूप आनंद झाला.
हो, खूप.
सगळ्यांना खूप आनंद झाला.
हो ना, अच्छा. आणि आत्यांना विचारलं मी की आत्या मला पीठ कसं मळायचं ते सांगा, तर आत्या मला ते सांगणार आहेत की पीठ कसं मळतात म्हणून, कारण मेन चपाती करायची असेल तर पीठ खूप महत्त्वाचं भिजवण्यासाठी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आरविशला पण त्यांनी खूप जवळ घेतलं, खूप लाड करतं, पण Aarvish खेळतोय, तुम्ही बघा अजिबात थांबायला तयार नाही तो एका ठिकाणी.
पळतोय पळतोय.
हा ना, जा ना आजीकडे बाबू, आजी का पागे, आजीच्या पागे जा, जा
ए, ये रे इकडे.
आधी पाय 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 बसून आजी.
आई आजीच्या पागे, पागे आजीच्या. अरे वा,
मूड नाही आहे ना.
पाय कशी पडतात?
आता खेळायचा मूड आहे ना.
खाली बसून पाय पड, खाली बसून पाय पड. आधी
तर तुम्हाला विशालनी सांगितलेलंच की आम्ही कुठे आलेलो आहोत आणि खरंच खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. अशी गायकवाड फॅमिली खूप मोठी आहे. विशालला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की तीन आत्या आहेत म्हणून, आणि दोन आत्या इकडे नाशिकमध्ये राहतात, एक आत्या इकडे राहतात कुर्ल्यामध्ये. तर आम्ही भेटायला आलो होतो आज आणि मग ॲक्च्युली खूप दिवसापासून हा प्लॅन होता आत्यांना भेटायला यायचं.
तीन आत्या आहे, एक सिडकोला राहते, तिचं नाही तर घेणं देणं तुमचं.
काय काय म्हणता?
तो मैं बोलना चाहता हूँ.
तर मग असं खूप दिवसापासून प्लॅन होता, कारण विशालला खूप आठवण यायची. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की विशालला सर्वांची आठवण येते म्हणून. आणि बस असंच आम्ही एकत्र फॅमिली सगळे येत जाऊ आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसेलच. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओ पहिल्यामध्ये सांगितलेलं आहे की आमची गायकवाड फॅमिली खूप मोठी आहे आणि हळूहळू आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळेच पाहायला मिळतील. तर मंडळी अशा प्रकारे आज मी आत्यांना भेटले आणि खरंच खूप छान वाटते. चला मग थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत.
पण असतो.
काय मानपान
अरे बाबा, असं घ्यायचं आता ते आई बोलती घ्या, काय करावं लागतं, काय करणार.
हा.
आता तू लईच घाईमध्ये आली.
जाऊ द्या. मला साडी नव्हती घ्यायची तुम्ही.
आता मला काय माहिती ड्रेस घाल.
ड्रेस नाही घ्यायचा.
नंतर ड्रेस घेऊ.
ड्रेस घेईल तुला.
हो,
चांगलं टाक त्याच्यात नाही.
आता असं नावापुरतं घ्या.
हा हा ए तुला टीका लावू नाही ना.
हा मम्मा.
पाच वेळा टाकलं.
आणि टाकन परत त्याच्यात पैसे दोन तीन दाणे.
हा?
कोणतरी त्याच्यात टाका ना दोन तीन दाणे.
तिथे जरा
काय रे, जेवत का नाही? तांदूळ खातो.
ते हाऊस.
ती कॅरी बॅग होती ना.
लावा, अजून लावा. ये इकडं. त्याचा मोठा मान आहे सगळ्यात.
तू लाव.
आपला सासरा आहे तो.
आता तू लाव. हा, लाव. हा, ये लाव. ठीक आहे, ते तुझ्या एवढे ते.
बाय. काका कुठे आहेत काका? बाय कर. बाय सांगतीस ना काकांना. परत येशील ना? ए, परत येशील ना?
मंडळी, रात्रीचे वाजले दीड आणि आम्ही आता जस्ट घरी पोहोचलो आहोत. आणि आल्याबरोबर मी फ्रेश झाले, विशालनी पण आंघोळ केली. डायरेक्ट आम्ही आंघोळच केली, एवढं गरम होत होतं, खूप जास्त गरम होत होतं. अं, म्हणजे अक्षरशः असं झालं होतं की कधी घरी पोहोचू, बस एवढं जास्त गरम होत होतं. आणि आता जस्ट आलो आहे घरी, फ्रेश वगैरे झालं, आता खरंच खूप रिलॅक्स वाटतं आणि आता झोपणार आहोत. दीड वाजलेत, खूप उशीर झाला ॲक्च्युली. चला मग हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.